आता स्वामी सुखे निद्रा करा अवधूता, स्वामी करा अवधूता. चिन्मय सुखधामी जाऊनी पहुडा एकांता. वैराग्याचा कुंचा घेऊनी चौक झाडीला, गुरु हा चौक झाडीला. तयावरी सप्रेमाचा शिडकावा केला. पाय घड्या घातल्या सुंदर नवविधा भक्ती, सुंदर नवविधा भक्ती. ज्ञानाच्या समया उजळूनी लाविल्या ज्योती. भावार्थाचा मंचक हृदयाकाशी टांगिला, हृदयाकाशी टांगिला. मनाची सुमने करुनी केले शेजेला. द्वैताचे कपाट लोटून.